तर बडगुजर हे ओबीसी आहेत, त्यामुळे आगामी काळामध्ये निवडणुकांमध्ये ठाकरे गटाला याचा मोठा फटका बसू शकतो. या नाशिकमधील सर्व राजकीय घडामोडींचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूयात.
मध्यंतराच्या काळामध्ये पक्षात ते एकूणच जे फेरबदल झालेले होते या सगळ्या प्रक्रियेवरती माझ्यासह आणखीन काही लोक नाराज आहेत अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. या सगळ्या वक्तव्यानंतर एकच जी खळबळ जी आहे ते नाशिकमध्ये उडाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मागच्या काही दिवसांपासून अनेक ठाकरे गटाचे नेते भाजप शिवसेनेच्या संपर्कात आहेत अशा पद्धतीचं काही अंदाज हे बांधले जात होते. आजच्या वक्तव्यानंतर या सगळ्या अंदाजांना बळ मिळतो असंही काही जे आहे राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आगामी महापालिका निवडणुका आहेत अशा पद्धतीच्या वक्तव्यामुळे जे ठाकरे गटातले म्हणजे शिवसेना ठाकरे गटातले जे नेते स्थानिक पदाधिकारी आहेत या सगळ्या लोकांचा विश्वास कमी होईल असंही काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा जो फटका आहे तो नाशिकमध्ये ठाकरे गटाला बसू शकतो असंही जे आहे ते अंदाज बांधला जातोय. त्यामुळे आगामी काळात या सगळ्या या घडामोडीनंतर आजच्या वक्तव्या यानंतर काय काय घडामोडी घडतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.
तर बडगुजर यांच्या नाराजीचा फटका ठाकरे गटाला बसू शकतो, त्याची काय कारणं आहेत ती पाहूयात. बडगुजर समर्थकांच्या सह पर्यायाच्या शोधामध्ये आहेत. भाजप किंवा शिवसेना नाशकात हेच पर्याय बडगुजर यांच्यासाठी असतील. भाजपात प्रस्थापित ओबीसी नेते बडगुजर यांच्या विरोधात नाशिक शहर शिवसेनेमध्ये ओबीसी नेतृत्वाची पोकळी आहे, त्यामुळे शिवसेनेत सुद्धा त्यांना एक पर्याय असू शकतो. बडगुजर यांना नाशिक शहर शिवसेनेमध्ये संधी मिळू शकते. मुलाच्या राजकीय करिअरसाठी योग्य पर्यायाच्या शोधात बडगुजर असतील.
संजय राऊत मी ऐकलं, ते म्हणाले भाजपचे दलाल आहेत, पक्ष फोडण्याचं काम हे करतात. मला संजय राऊतांबद्दल काय खरं म्हणजे संजय राऊत आपण ज्या पद्धतीने वागतात, ज्या पद्धतीने बडबड केलेली आहे आणि ज्या पद्धतीने आपण उद्धवजींना त्यांच्या शिवसेनेला त्या ठिकाणी Sharad Pawar साहेबांच्या मांडीवर बसवलं, Congress च्या मांडीवर बसवलं आणि त्यामध्ये जी दलाली केली तेवढी दलाली तर मला वाटतं आजपर्यंत कोणी केलेली नसेल. ही राजकीय दलाली त्यांनी केल्यामुळे सगळा म्हणजे पूर्ण उद्धवजींची सेना सगळी संपली. आज त्यांच्याकडे कोणी शिल्लक राहिलेलं नाही आणि मला वाटतं जर उद्धवजींनी यांना जर आवरलं नाही तर पुढे कोणीही यांच्याकडे राहणार नाही.
त्यांच्या मुलावर आणि त्यांच्यावर वैयक्तिक ज्या कारवाया झाल्या होत्या त्यामुळे ते डिस्टर्ब झालेले होते आणि डिस्टर्ब झाल्यानंतर त्यांनी माननीय उद्धवजी ठाकरे आणि संजयजी राऊत यांना जाऊन त्यांनी स्वतःहून सांगितलं की साहेब, सध्या नाशिकची परिस्थिती खराब आहे आणि मी सध्या डिस्टर्ब आहे, तर माझ्या जागेवर कोणाला तरी सध्या तात्पुरता नेमणूक करण्यात यावं. आणि त्यांच्या विनंतीनुसारच माननीय उद्धवजी ठाकरे यांनी त्यांच्या जिल्हाप्रमुख पद काढून DG Suryavanshi यांना जिल्हाप्रमुख दिलं होतं. त्याच्यामुळे नाराजीचा हा काही संबंधच उरत नाही.